55 वर्षानंतर शरद पवार संभाजीराव काकडेंच्या घरी जात आहेत. 26 वर्षानंतर ते अनंतराव थोपटेंच्या घरी जात आहेत. का ही जी सगळी कुटुंब आहेत आज ती मजा बघतायत पवार कुटुंबाची. मुळात बारामतीची ही निवडणूक आहे ना, ही देशाच्या ओव्हरऑल निवडणुकीपेक्षा वेगळी निवडणूक आहे. हा एक इमोशनल कनेक्ट बारामतीकरांपुढे कायम असणार आहे की आपल्याला सासूरवाशिनी बरोबर जायचं आहे का माहेरवाशिनी बरोबर जायचं आहे. जर आपल्याला रोजच्या घडामोडींसाठी डील करायचं असेल तर ते डील करणं अजित पवारांबरोबर सोपं आहे. जो आज समजा तिथं 25 वर्षाचा 30 वर्षाचा तरुण आहे, त्यांनी बेसिकली जे काय बघितलं आहे राजकारण तिथलं, तर ते त्यांनी अजित पवारांकडेच रोल मॉडेल म्हणून बघितलं. बारामती विधानसभा आणि इंदापूर विधानसभा हे दोन विधानसभा मतदारसंघ क्रुशल आहेत. सुप्रिया सुळे ज्या निवडून आल्यात त्या केवळ ह्या दोन विधानसभा मतदारसंघांमुळं निवडून आल्यात. कोणीही जिंकलं तरी पवार हरणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजच्या हायपर लोकलचा चर्चेतला मुद्दा आहे अर्थात बारामतीचं राजकारण. आणि बारामतीच्या राजकारणावर आपल्यासोबत चर्चा करायला आहेत महाराष्ट्र टाइम्सचे विशेष प्रतिनिधी Prashant Aher सर. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
सर, आपण मागे एकदा बारामतीच्या संदर्भाने चर्चेला इथेच भेटलो होतो आणि त्यावेळी तुम्ही एक मुद्दा काढला होता की आडनावाची सुळे माहेरची पवार आहे आणि आडनावांच्या पवार ह्या माहेरच्या पाटील आहेत. तर हा मुद्दा राजकारणात कुठेतरी येऊ शकतो असं तुम्ही एक भाकीत केलं होतं त्यावेळी, आणि तेच मुद्दे आता चर्चेला येताना दिसत आहेत. अजित पवारांनी मतदारांना आपल्या प्रचारसभेतनं आवाहन केलं होतं की इतके वर्ष तुम्ही पवार कुटुंबियांना मतदान केलेलं आहे, पवार या नावासमोरचं बटन दाबलेलं आहे, आता सुद्धा तुम्ही तेच करा. त्यानंतर शरद पवारांनी त्याच्यावर म्हटलं की मूळचे पवार कोण आहेत हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि बाहेरून आलेले पवार कोण आहेत हेही तुम्ही लक्षात असू द्या. तर ओव्हरऑल या सगळ्या मुद्द्यांनंतर बारामतीत सद्यस्थितीला वारं कोणाच्या दिशेने आहे?
आपण बोललो होतो की ॲक्च्युली सगळेजण ननंद भाऊजाई असा रेफरन्स लावत होते आपल्या त्या व्हिडिओमध्ये. म्हणजे मला वाटतं 12-13 मार्चला आपण त्यावेळेस बोललो होतो. त्यावेळेस मी पर्टिक्युलर शब्द वापरला होता, सासूरवाशीन आणि माहेरवाशीन. तर हा कनेक्ट तो आहे. म्हणजे मी त्यावेळेसही बोललो होतो की हा एक इमोशनल कनेक्ट बारामतीकरांपुढे कायम असणार आहे की आपल्याला सासूरवाशिनी बरोबर जायचं आहे का माहेरवाशिनी बरोबर जायचं आहे. आणि याच्यातला प्रश्न म्हणजे याच्यातला ह्या सगळ्या पात्रांमध्ये दोन वेगळ्या गोष्टी अशा आहेत की यातला कर्ता पुरुष हा अजित पवार आहे आणि त्या घराचं जे काही छत्रछाया आहे किंवा त्या घराचा जो काही वटवृक्ष विस्तारला त्याचा जो काही महत्त्वाचा जे काही खोड आहे ते शरद पवार आहेत. असा तो एक इमोशनल कनेक्ट बारामतीकरांपुढे आहे की शरद पवार साहेब की अजित पवार साहेब, असं त्या तिथल्या बारामतीकरांना तो एक चॉईस त्यांना करावं लागणार आहे. बेसिकली बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळेस आपण क्लिअर बोललो होतो, तर बारामती विधानसभा आणि इंदापूर विधानसभा हे दोन विधानसभा मतदारसंघ क्रुशल आहेत, कारण ह्या दोन विधानसभा मतदारसंघामध्येच मला वाटतं एक 8 लाखांपेक्षा जास्त मतदान या ठिकाणी आहे. आणि हे दोन मतदारसंघांनीच आत्तापर्यंत सुप्रिया सुळेंना त्या ठिकाणी तारलं आहे. 14ची निवडणूक असू द्या किंवा 19ची निवडणूक असू द्या, सुप्रिया सुळे ज्या निवडून आल्यात त्या केवळ ह्या दोन विधानसभा मतदारसंघांमुळं निवडून आल्यात. त्यामुळं आपण ज्यावेळेस बारामती बोलू त्यावेळेस बारामती आणि इंदापूर असं आपण एकत्र बोलू. आणि कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये हिंजवडी पण येतं. आता हिंजवडीला तो कनेक्ट नाही आहे का जो बारामती आणि इंदापूरला कनेक्ट आहे. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा का जो आत्ता हा सगळा विषय निघाला की सुळे मूळच्या पवार, आत्ताच्या पवार ह्या मूळच्या पाटील. आणि आज आपण बघितलं की गेले 2 दिवस त्याच्यावरनं महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच चर्चा घडल्या. आज सुनेत्रा पवारांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांवर टीका केली. कारण मी त्यावेळेस म्हणत होतो की हा इमोशनल कनेक्ट बारामतीकरांसाठी आहे आणि तो प्रश्न आता उपस्थित झाला आहे, तो मतदारांपुढं तो आला आहे. आणि ह्या फ्रेममध्ये आता नेमकी चॉईस करायचं कोणाला असा ज्यावेळेस प्रश्न येतोय त्याच्यातही परत आता एक नेक्स्ट गोंधळ सुरू झाला आहे. तो गोंधळ असा आहे की जर आपल्याला रोजच्या घडामोडींसाठी डील करायचं असेल तर ते डील करणं अजित पवारांबरोबर सोपं आहे, किंवा अजित पवारांकडे गेलं की आपलं काम होतं आहे, अजित पवार आपल्याला ॲक्सेसेबल आहेत, असा एक हे आहे. आणि दुसरा इमोशनल, आज आपण गेली 40 वर्ष 50 वर्ष शरद पवारांबरोबर राहिलो, त्यांना आपण सोडायचं का, असा एक आणखी एक इमोशनल प्रश्न त्यातून आता बारामतीकरांच्या समोर उपस्थित झाला आहे आणि आता त्याच्यावर चर्चा झाडायला लागली आहे. म्हणजे हा प्रवास, पहिला प्रवास कुठं होता की मुळात अजित पवार आणि शरद पवार यांच्यात संघर्ष होऊ शकतो का, हा पहिला प्रश्न बारामतीकरांपुढे होता किंवा संबंध महाराष्ट्र समोर होता. तो प्रश्न आता संपला. एकमेकांनी हे 18 तारखेला अधिकृतरित्या सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे एकमेकांच्या विरोधात फॉर्म भरतील आणि हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष होणार आहे याच्यात स्पष्टता येईल. आता दुसरा मुद्दा आला परत की परत मी जेव्हा म्हटलं तो सासूरवाशीन की माहेरवाशीन. तिसरा मुद्दा आला आता की अजित पवार की शरद पवार, असा वेगवेगळ्या टप्प्यावरती निवडणूक पुढं जायला लागली आहे आणि आता लोकांच्या मनात तो प्रश्न निर्माण व्हायला सुरुवात झाली की उद्या जर आपल्याला एखादं काम घेऊन जर जायचं असेल तर आपण कोणाकडे जाऊ शकतो, तर आपल्याला सोपं कोण आहे, ॲक्सेसेबल कोण आहे. आणि अजित पवारांनी गेली काय असं समजू आपण की 99पासनं अजित पवारांनी ह्या मतदारसंघावर ग्रीप घ्यायला सुरुवात केली आणि आज 2024 आहे, जवळपास 25 वर्ष अजित पवारांनी एक हाती हा मतदारसंघ सांभाळलेला आहे किंवा याच्यावर आपली पकड निर्माण केली. त्याचा परिणाम काय झाला की शरद पवारांनी कधीही फारसं खालच्या केडरकडे येऊन किंवा त्यांच्याशीच संबंध ठेवण्याचा फारसा प्रश्न उपस्थित राहिला नाही. ती सर्वस्वी जबाबदारी ही अजित पवारांकडे होती आणि ती जबाबदारी ते पार पाडत होते. त्यामुळं कधी ह्या सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलावं असं कधी पवारांना अपेक्षित नव्हतं, कधी वाटलंही नाही. मात्र आता ह्या दोघांमध्ये संघर्ष सुरू झाल्यामुळं 55 वर्षानंतर शरद पवार संभाजीराव काकडेंच्या घरी जात आहेत, 26 वर्षानंतर ते अनंतराव थोपटेंच्या घरी जात आहेत, जाधवरावांच्या फॅमिलीशी किंवा सगळ्यांशी पॅचअप करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचं कारण हे की तो जो कनेक्ट आहे तो जो तुटलेला होता किंवा तो फारसा काही नव्हता, तो परत एक जोडण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं शरद पवारांकडून केला जातो. मुळात बारामतीची ही निवडणूक आहे ना, ही देशाच्या ओव्हरऑल निवडणुकीपेक्षा वेगळी निवडणूक आहे. म्हणजे देशाच्या निवडणुकीचा जर विचार केला तर माझं असं एक मत आहे की ही मोदी समर्थक विरुद्ध मोदी विरोधक अशी देशाची निवडणूक आहे. मात्र बारामतीची निवडणूक ही शरद पवार की अजित पवार याच्यात एक कोणीतरी ठरवणारी ही निवडणूक आहे आणि त्यातही परत बारामती आणि इंदापूरकरांसाठी हा एक वेगळा भावनिक मुद्दा आहे की त्यांच्या दृष्टीने हा जास्त पर्टिक्युलर मुद्दा आहे की शरद पवार की अजित पवार, ही साधारण हा असा गोंधळ या ठिकाणी आहे.
हा गोंधळ जसा मतदारांच्या मनात होता तसा पवार कुटुंबियांच्या मनातही असणार याबद्दल काहीच शंका नाही आहे. पहिल्यापासून असं म्हटलं जात होतं की अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पवार कुटुंबातही फूट पडणार हे तर साहजिक होतं आणि पवार कुटुंबियांनी शरद पवारांच्या बाजूने कौल दिला आणि बरेचसे पवार कुटुंबीय शरद पवारांच्या बाजूने आहेत की वयस्कर माणसाला ह्या वयात एकटं सोडायचं का, हा मुद्दा या निवडणुकीच्या सुरुवातीच्या प्रचार टप्प्यांमध्ये येत होता आणि कुटुंबात फूट पडली आणि अजित पवार एकटे पडले आणि ही सगळी सहानुभूती शरद पवारांच्या बाजूने जाताना पहिल्या टप्प्यात असं दिसत होतं. पण आता श्रीनिवास पवारांनी अजित पवारांवर नालायक माणूस अशी टीका केली आणि त्यानंतर पुन्हा एकदा बारामतीकरांची सहानुभूती अजित पवारांकडे जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अजित पवारांनी बारामती हेच माझं कुटुंब असं एक नरेटिव्ह सेट करायला सुरुवात केली. तर ओव्हरऑल या कौटुंबिक मुद्द्याचा कौटुंबिक जो मुद्दा आहे त्याचा परिणाम या निवडणुकीवर आता कसा होईल?
पवार कुटुंबाचा जर विचार केला किंवा त्यांच्याकडून लिहिलेली वेगवेगळी पुस्तकं आहेत ती आपण रेफर केली, पवार कुटुंब समजून घ्यायचा प्रयत्न केला तर एक मुद्दा असा दिसतो की शरद पवारांपासनं किंवा त्यांच्या मातोश्रींपासनं राजकारणाच्या एक राजकीय बीजं कुठं पेरली गेली तर शरद पवारांच्या मातोश्री ह्या ज्या जिल्हा लोकल बोर्डाच्या सदस्य होत्या, त्यानंतर पवारसाहेब डायरेक्ट विधानसभेलाच निवडून गेले. आणि एक असं एक चित्र दिसतं की ते साठीतलं वातावरण म्हणजे 1960च्या दशकातलं वातावरण, पवार विधानसभेला निवडून चाललेत, त्यामुळं पवार कुटुंबाची अशी काही आर्थिक परिस्थिती फार काही हे नव्हती की हे सगळं हे साम्राज्य उभं राहील. मग त्यावेळेस पवारांच्या सगळ्या भावांनी पवारांच्या पाठीमागं उभा राहण्याचा निर्णय घेतला. बाकी कोणी राजकारण करायचं नाही, पवारच राजकारण करतील. पवारसाहेब तुमचं राजकारण सुरू झालं, ते नंतर काय मुख्यमंत्री झाले, 3 वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांचं राजकारण टप्प्याटप्प्यावर पुढं होत गेलं. मग त्यांचे जे काही बंधू होते त्यांनी व्यवसाय स्थिरावण्याचा प्रयत्न केला आणि ते व्यवसायात स्थिरावत गेले. ज्यावेळेस अजित पवारांचे वडील अनंतराव पवारांचं अकाली निधन झालं किंवा लवकर निधन झालं आणि त्यानंतर अजित पवारांना एक राजकारणात आणण्याचा शरद पवारांनी निर्णय घेतला आणि त्यानुसार अजित पवारही राजकारणात आले. मात्र अजित पवार जरी राजकारणात आले त्यानंतरही अजित पवारांच्याही सगळ्या बंधूंनी राजकारणापासून 2 पावलं दूर राहण्याचाच निर्णय घेतला, जे की राजेंद्र पवारांनी त्याबद्दलची टिप्पणी केलेली आहे कारखान्याच्या बाबतीची. राजेंद्र पवार म्हणजे आमदार रोहित पवारांचे वडील, यांनी टिप्पणी केलेली आहे ती. म्हणजे पवार कुटुंबांनी कायम एक धोरणात्मक निर्णय कायम असा ठेवला की कोणीतरी स्पेसिफिक ज्याच्याकडं राजकारणाची जबाबदारी त्यांनी राजकारण करायचं, बाकीच्यांनी आपलं व्यवसायात स्थिरायचं, असं एक चित्र दिसतं. मात्र तिसरी पिढी आल्यानंतर हा संघर्ष वाढत गेलेला आहे. मग हा तिसरी पिढी आमदार रोहित पवारांच्या रूपाने दिसतीये, पार्थ पवारांच्या रूपाने दिसतीये किंवा आता युगेंद्र पवार जे आहेत त्या रूपाने दिसतीये. तर ही जी तिसरी पिढी जी राजकारणात येऊ पाहतीये, कारण ही तिसरी पिढी, तिसऱ्या पिढीला स्थैर्य लाभलेलं आहे. आधीच्या 2 पिढींचा संघर्ष आहे आणि या तिसऱ्या पिढीला स्थैर्य लाभल्यामुळं ती पिढी राजकारणात येण्याचा प्रयत्न करते आणि त्यातून हा कुठंतरी एक संघर्षाची पवार कुटुंबातला अंतर्गत संघर्ष हा वाढायला लागला आहे असं मला एक हे वाटतं. आता प्रश्न असा आला की या ठिकाणी अजित पवारांच्या सख्या बंधूंनी नेमकी श्रीनिवास पवारांनी काय बोलावं किंवा त्यांनी काय भूमिका घ्यावी, कशी भूमिका घ्यावी, हा पवार कुटुंबापुढं हा एक मोठा पेच आहे. कोणीही कोणाच्या विरोधात बोललं ना तरी एकमेकांच्या अडीअडचणीला हे एकमेकांना धावून गेलेले आहेत, एकमेकांच्या अडीअडचणीत हे बरोबर आहेत. त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाच्या जमेच्या आणि उणीवा एकमेकांना माहिती आहेत किंवा एकमेकांच्या अडचणी माहिती आहेत. पण जो काही अजित पवारांनी परवाच्या बारामतीच्या कार्यक्रमात एक काय म्हणतो आपण त्याला प्रेमळ दमच दिला की मला बोलायला लावलं तर तुम्ही फिरू शकणार नाही किंवा दिसू शकणार नाही, हा त्यातलाच भाग आहे. त्यामुळं एका लेवलनंतर पवार कुटुंब पुढं पुढं जात, जसं हे निवडणूक पुढं जात राहील तसं तसं पवार कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याला हा निर्णय घ्यावा लागेल की आपण किती एकमेकांवर चिखलफेक करायची आहे. तो जो सगळा प्रकार झाला त्याच्यानंतर परत कोणी काय फारसं बोललेलं नाही. राजेंद्र पवारांचा एक इंटरव्ह्यू आला, त्याच्यानंतर ते फारसे कुठं बोललेले नाहीत. कारण हा मी जसं म्हटलं होतं की त्याच्यावर आपल्या त्या व्हिडिओमध्येच आहे, म्हणजे आपला पहिला व्हिडिओ ह्या बारामतीच्या राजकारणाचा खूप आयडियल आहे की कोणीही जिंकलं तरी पवार हरणार आहेत. म्हणजे म्हणजे सुनेत्रा पवार जरी जिंकल्या किंवा सुप्रिया सुळे जरी जिंकल्या तरी पवार हरणार आहेत. काही लोकांनी मला त्याच्यानंतर सांगितलं नाही नाही असं नाही आहे, कुणीही जिंकलं तरी पवार जिंकणार आहे. माझं त्याच्याबद्दलचं मत असंच आहे की असं नाही आहे, आत्तापर्यंत पवारच जिंकत आले. ही पवार इथं पवार हरण्याची, पवार कायमच काय म्हणायचे, मी एकदा कुटुंबात एखादा निर्णय घेतला की त्याच्यानंतर काही तो फायनल असतो, त्याच्यानंतर आम्ही किती चर्चा करू, मतभेद करू. गेल्या दिवाळीला सगळेजण एकत्र येऊ शकले नाहीत. ही त्याची एक ह्या कुटुंब कलाची एक नांदी होती ती की हे एकत्र आले नाही. आणि मला असं वाटतं की हा जो आहे की कोण कोणाबरोबर कसं राहील याचे आडाखे ज्यांनी त्यांनी आखायला सुरुवात केलेली आहे. कारण प्रत्येकाचे हात कुठून ना कुठं दगडाखाली अडकलेले आहेत, प्रत्येकजण व्यवसायात आहे, प्रत्येकाचं स्वतःच्या जशा जमेच्या बाजू तशा अडचणीच्या बाजू आहेत. त्यामुळं पवार कुटुंब एकमेकांवर फारशी चिखलफेक करेल असं मला आत्ता तरी वाटत नाही. मात्र जर हे राजकारण फारच काय म्हणतो आपण त्याला टोकाला गेलं तर ती चिखलफेकही होऊ शकेल. पण आत्ताच्या घडीला जे झालं ते झालं, याच्या पुढं फारसं काही जाईल असं मला वाटत नाही.
आणखीन एक बारामतीतला महत्त्वाचा मुद्दा जो आहे की पवार कुटुंबीय सोडून जे इतर सत्ता केंद्र आहेत किंवा शक्ती केंद्र आहेत, म्हणजे थोपटे असतील, दत्ता मामा असतील, हर्षवर्धन पाटील असतील, जाधवराव असतील, या सगळ्या लोकांना पहिला जो टप्पा होता बारामती या निवडणुकीचा तिथे सगळे शरद पवारांच्या बाजूने जात आहेत की काय, किंवा शरद पवारांनी वातावरण फिरवलं की काय अशी चर्चा होती. पण आता हळूहळू म्हणजे थोपट्यांची सुनील तटकरेंनी भेट घेतली, साखर कारखान्याच्या मुद्द्यांवरनं त्यांना शांत केलं की काय अशी एक चर्चा बारामतीमध्ये सुरू आहे. तर अजित पवार हळूहळू हे सगळे बाकीची सत्ता केंद्र आहेत बारामतीतली त्यांना शांत करून आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करतायत आत्ता, असं चित्र आहे. तर आता हे उर्वरित राजकीय घराणी आहेत बारामतीतली, त्यांचा स्टँड आता इथून पुढे काय असेल?
शार्दूल, गंमत अशी आहे म्हणजे शहरातल्या मतदाराला ही गोष्ट फार पटकन भावणार नाही, परंतु गावकीचं आणि भावकीचं राजकारण फार वेगळं असतं.
हे जर सगळं बघितलं आपण, म्हणजे थोपटे कुटुंब घ्या किंवा प्रत्येक तालुक्यातलं एक कुटुंब घ्या, ते गेल्या 25 वर्षामध्ये ह्या सर्व कुटुंबांमध्ये त्यांच्या अंतर्गत किंवा त्यांना राजकारणाला वेगवेगळ्या कलहाला सामोरं जावं लागलं आणि त्याची कुठं ना कुठं म्हणजे बेसिकली बारामती लोकसभा मतदारसंघांमध्ये त्याचा कुठं ना कुठं कनेक्ट हे पवार होते, आयदर ते शरद पवार होते किंवा अजित पवार होते. तर मी माझं एक अगदी निरपेक्ष एक ऑब्झर्वेशन, निरीक्षण असं आहे की ही जी सगळी कुटुंब आहेत आज ती मजा बघतायत पवार कुटुंबाची. पवार कुटुंबातला जो कलह चालला आहे ते ही सगळी कुटुंब एन्जॉय करतायत. आता तुम्ही म्हणाल कसं एन्जॉय करतायत? जे शरद पवार ज्यांच्या दारात कधी 26 वर्ष गेले नाहीत त्या थोपटेंच्या दारात गेलेत, त्याच्या पाठोपाठ अजित पवार गेलेत, सुनेत्रा पवार गेल्यात, तटकरे साहेब गेलेत, अशी सगळी मंडळी त्या ठिकाणी त्यांच्या दारात गेली आणि त्यांना गेली 26 वर्ष ही सगळी मंडळी कुठं होती, आज त्यांच्या दारात जात आहेत. तर ते बोलत नाही आहेत किंवा ते काही नाही आहे, ते यांच्या कोणाच्या बाजूनी आहेत हे त्यांच्या राजकारणाच्या जमेचा विचार करून ते निर्णय घेतील किंवा त्या पद्धतीने वागतील, परंतु आज ती सगळी कुटुंब मजा बघतायत. म्हणजे हा जो प्रकार आहे याची चर्चा, ही जी मी म्हणतो ही मजा बघतायत, ही जी चर्चा ही आता ह्या पुढच्या फेजमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात सुरू होईल की हे योग्य झालं की अयोग्य झालं, हे कसं झालं. म्हणून मी म्हणतोय परत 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 तेच म्हणतोय, कोणीही जिंकलं तरी पवार हारणार आहेत. त्याचा हा ज्याला गावकीचं आणि भावकीचं राजकारण कळतं त्याला हे लक्षात येतंय की हे काय झालं. काल काकडेंच्या घरी गेले, संभाजीराव काकडेंचं निधन झालं, आत्ता नुकतंच त्यांच्या सौंचं निधन झालं आणि त्या पार्श्वभूमीवर दारावर म्हणून शरद पवार साहेब त्या ठिकाणी गेलेले होते. तर मला असं वाटतं की हे सगळं चित्र बघता राजकारण बदलतंय, महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या पिढीच्या हातात जातंय आणि त्या हँड होल्डिंगमध्ये होणारा जो संघर्ष आहे तो संघर्ष आता सुरू झाला आहे.
ह्या सगळ्या ट्रान्झिशनमध्ये आणखीन एक मुद्दा कायमस्वरूपी महत्त्वाचा राहतो की विकास कामांचं क्रेडिट कोण घेणार. बारामतीतल्या विकास कामांचं क्रेडिट शरद पवारांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, ही तर रियालिटी आहे. पण अजितदादांशिवाय सुद्धा ते पूर्णत्वाला जाणार नाही, ही सुद्धा रियालिटी आहे. आणि दोघंही आपापल्या भाषणांमधनं हेच सांगतात की बारामतीचा विकास मी केला आहे किंवा माझ्यामुळे ते साध्य झालेलं आहे. तर ओव्हरऑल विकास कामं या मुद्द्यावर बारामतीकर कोणाच्या बाजूने झुकतील असं वाटतं?
एक म्हणजे ॲप्रोप्रिएट आहे की नाही इथं म्हणती मला माहीत नाही, पण काय जो तळे राखील तो पाणी चाखील असं आपण ज्यावेळेस म्हणतो, तर तसं काहीसं अजित पवारांच्या बाबतीत या ठिकाणी आहे की राज्याचं राजकारणाचा बऱ्यापैकी गेली 25 वर्ष अजित पवार या ठिकाणी सक्रिय असणं आणि छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये लक्ष देणं, बारामतीचा विकास किंवा बारामतीच्या विकासाची दिशा कशी असणं, ही कुठंतरी अजित पवारांनी एक निश्चित केली होती की अजित पवार त्या दिशेने त्या गोष्टीला घेऊन गेले. तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत, म्हणजे ज्या संस्थात्मक गोष्टी आहेत की त्या ठिकाणी काय वेगवेगळे प्रोजेक्ट्स, मोठे प्रोजेक्ट्स असणे, तर त्या गोष्टींमध्ये कुठंतरी ती विजन शरद पवारांची होती. परंतु ज्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत किंवा रस्ता करणे, इमारती किंवा वेगवेगळ्या हे गोष्टी निर्माण करणे, याच्यामध्ये ती जी काय ॲक्टिवेशन आहे ते सगळं अजित पवारांचं आहे. मला असं वाटतं की तेव्हा इंटेलचे CEO होते क्रेग बॅरेट का काय असं त्यांचं नाव होतं, आणि ते याला आले होते बारामतीला, त्यावेळेस मी पण गेलो होतो. आता इंटेलचे CEO तिथं येणं हे काय अजित पवारांचं क्रेडिट असू शकत नाही, हे शरद पवारांचंच क्रेडिट आहे. परंतु त्या ठिकाणी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं हे अजित पवारांचं हे होतं. तर असं म्हणतो की ती आजच्या घडीला काय आहे की जो आज समजा तिथं 25 वर्षाचा 30 वर्षाचा तरुण आहे किंवा एक 40पर्यंतचा तरुण आहे, तर त्यांनी बेसिकली जे काय बघितलं आहे राजकारण तिथलं, तर ते त्यांनी अजित पवारांकडेच रोल मॉडेल म्हणून बघितलं. म्हणजे अजित पवारांनी ती एक अजित पवार एक टिपिकल चप्पल वापरतात, बरोबर आहे. तर ती अजित पवारांनी चप्पल घातली का अजित पवार समर्थकांमध्ये ती चप्पल येते, म्हणजे इतका त्याचा इम्पॅक्ट आहे. हां, बाळासाहेब ठाकरे असू द्या किंवा शरद पवार असू द्या, ते घड्याळ घालताना त्यांची जी डायल असते अनेकदा, तर ती अशी कधी कधी अशी आत असते. शरद पवारांची फारशी नसते, मात्र मला वाटतं बाळासाहेब ठाकरेंची असायची, तर ती घड्याळाची डायल आत यायला लागली. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी ज्या फॉलोईंग आहेत, मी हे का म्हणतो तर बारामतीचा विकास कोणी केला याची उत्तरं जो तो जास्त त्याच्या पद्धतीने लावणार आहे की ज्यांनी शरद पवारांना दीर्घकाळ बघितलंय ते त्यांची भूमिका हीच असणार आहे का हे काही झालं तरी ही आउटलाईन जी आहे ती शरद पवारांची आहे. मात्र जो आत्तापर्यंतचा मॅक्स जो 40तला हे आहे, तो 40च्या आतला जो आहे, तर त्याच्या दृष्टीने हे अजित पवारांनीच केलं आहे, हीच भूमिका असणार आहे. त्यामुळे तो संघर्ष तिथं आहेच आहे. परत तोच प्रश्न आहे, कुणी जिंकलं तरी पवार हारणार आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या इतर लोकसभा मतदारसंघातली निवडणूक एका बाजूला आणि बारामतीची निवडणूक एका बाजूला असं म्हणलं तर तुम्हाला आता आश्चर्य वाटणार नाही आहे. काय परिस्थिती आहे तुम्हाला कळलेली आहे. अजूनसुद्धा सर म्हणतात तसं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणाले होते की बारामतीकरांच्या मनात बटन दाबेपर्यंत हा संभ्रम राहणार आहे की ताई की वहिनी.
त्यामुळे आता तुमच्या मनात कुठले आणखीन संभ्रम असतील बारामतीच्याबद्दलचे तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आपण सरांना पुन्हा बोलवू बारामतीच्या विश्लेषणासाठी. बहुतेक वेळ लागणारच आहे पुन्हा बारामतीवर सारखा आपण विषय हा घेण्याची. तर तुम्हाला लाडकं नेहमीचं आवाहन, तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सांगाच, पण द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सर खूप खूप धन्यवाद या सगळ्या विश्लेषणासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.